जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी घोरपडे नाट्यगृह येथे रविवार दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी ठीक चार वाजता सुरसंगीत परिवार इचलकरंजीतर्फे कराओके शो मराठी व हिंदी गाण्यांचा धमाकेदार प्रोग्राम नाट्यगृह नूतनीकरणापूर्वी होणार आहे. हा कार्यक्रम इचलकरंजी व परिसरातील रसि रसिकांसाठी विनामूल्य असणार आहे. तरी रसिकांनी नाट्यगृह हाऊसफुल होण्यापूर्वी आपली व आपल्या मित्रपरिवारांच्या परिवारासह हजेरी लावावी असं आवाहन सूरसंगीत परिवारातर्फे करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक प्रसिद्ध पी एन जी ज्वेलर्स आहेत. तर सत्यमुख परिवारातर्फे प्रायोजकांचं खूप खूप आभार. त्यांच्या हातून भविष्यात असाच कार्यक्रम घडत जाऊ, तसेच सूरसंगीत परिवार यांचं गाण्याचे कार्यक्रम रसिकांना वरचेवर आस्वाद घ्यायला मिळावं ही श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.